एकदा नवरा बायको प्राणीसंग्रहालयात जातात. तिथे माकडाच्या पिंजऱ्याजवळ पोहोचतात. त्यांनी पाहिले की एक माकड त्याच्या मादीशी उत्साहाने खेळत आहे. हे पाहून पत्नी आपल्या पतीला म्हणाली, बघा काय रोमॅन्टिक प्राणी आहे, आपल्या मादीशी इतके प्रेमाने वागतोय. तेव्हा नवरा गप्प राहिला. मग नवरा बायको पुढे गेले. त्यांना सिंहाचा पिंजरा दिसला. तिथे त्यांनी पाहिले की सिंह आणि सिंहीण एकमेकांपासून दूर बसले होते. सिंह एका कोपऱ्यात एकटाच शांत बसला होता, जणू सिंहिणीचं काही अस्तित्वच नाही. हे बघून बायको खिन्न मनाने म्हणाली, हा कसला प्राणी आहे, याचा एकमेकांवर अजिबात प्रेम नाही. हे ऐकून पतीने आपल्या पत्नीला दगड दिला आणि म्हणाला, हा दगड सिंहिणीच्या दिशेने फेक. आणि पत्नीने दगड फेकताच सिंह गर्जना करत आपल्या सिंहिणीच्या रक्षणासाठी पुढे आला. आता पतीने पत्नीला दुसरा दगड दिला आणि म्हणाला, आता हा दगड माकडीनीच्या दिशेने फेक. पत्नीने दगड फेकताच माकड आपल्या मादीला सोडून स्वतःचा जीव वाचवण्यासाठी लगेच झाडावर चढले. निष्कर्ष, माकडासारखे खोटे वागणारे आणि असंवेदनशील लोक आपला पोकळपणा लपवण्यासाठी अनेकदा असे वरवरचे रोमॅन्टिकपणाचे ढोंग करीत असतात. याउलट सिंहांसारखी माणसे आहेत जी आपले जीवन तणावमुक्त आणि आरामात जगतात, शो ऑफ पासून दूर असतात. आज समाजात आपल्या आजूबाजूला शो ऑफ करणाऱ्या माकडासारख्या कपल्सची संख्या जास्त आहे. सहमत असाल तर कमेंटमध्ये येस लिहा.